नमस्कार, Nikhil Wagle Original या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. आज नवा आठवडा, नवा विषय. नगरपालिका आणि नगरपंचायत निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. सर्व राजकीय पक्षांची लगबग चालू झालेली आहे. या पाठोपाठ महानगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका होणार याविषयी आता शंका राहिलेली नाही. मतदार याद्यांचा वाद कायम असला तरी 30 जानेवारीच्या आत तुम्हाला सर्व निवडणुका घ्याव्या लागतील, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व निवडणुका घ्याव्या लागतील असं सुप्रीम कोर्टानं सांगितलेलं आहे. त्यामुळे राज्य निवडणूक आयोगही कामाला लागलेला आहे. रोज एक एक घडामोड घडते आणि आपल्याला दिसतंय की एका बाजूला महायुती आणि दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडी. या निवडणुकात महायुतीही टिकलेली नाहीये आणि महाविकास आघाडीही टिकेल अशी चिन्ह आता दिसत नाहीये. तुम्हाला माहिती आहे, देवेंद्र फडणवीस यांनी आधीच जाहीर केलेलं आहे की जिथे शक्य आहे तिथे महायुतीतले तिन्ही पक्ष एकत्र लढतील, उदाहरणार्थ मुंबई. पण शक्य नाही तिथे आम्ही स्वतंत्रपणे लढणार, उदाहरणार्थ ठाणे, पुणे वगैरे वगैरे वगैरे. महाविकास आघाडीतले पक्षही आता तोच सूर आळवत आहेत. आम्ही एकत्र लढू शकत असू तर स्थानिक परिस्थिती काय आहे हे पाहून लढू, अन्यथा स्वतंत्रपणे लढू. आज काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजय वडेट्टीवार यांनी जाहीर केलं आहे की मुंबई महापालिकेच्या निवडणुकीमध्ये ठाकरे बंधूंबरोबर काँग्रेस जाणार नाही. एक प्रकारे काँग्रेस ठाकरे बंधूंशी फारकत घेत असल्याची ही जाहीर घोषणा आहे. ही काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची भावना होती असं यापूर्वीच आपल्याला काँग्रेस नेते, काँग्रेसचे प्रवक्ते भाई जगताप यांनी जाहीरपणे सांगितलं होतं. राज ठाकरे यांच्याबरोबर जाण्याची गोष्ट सोडाच, आम्ही उद्धव ठाकरे यांच्यासोबतही जाणार नाही असं भाई जगताप काही दिवसापूर्वी जाहीरपणे म्हणाले होते आणि त्यावर वादही निर्माण झाला होता. पण आज विजय वडेट्टीवार त्याच्या एक पाऊल पुढे गेलेले आहेत, कारण भाई जगताप यांनी पत्रकारांशी बातचीत केल्यानंतर वर्षा गायकवाड यांनी थोडंसं त्यावर पाणी ओतलं होतं. वर्षा गायकवाड यांनी असं सांगितलं होतं की काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांची ही भावना आहे, खरं आहे, पण अंतिम निर्णय मात्र हायकमांड घेईल. लक्षात घ्या, म्हणजे अजून अंतिम निर्णय झालेला नाही असं वर्षा गायकवाड सांगत होत्या.
दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे नेते संजय राऊत सांगत होते की आम्ही थेट मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधींशी बोलू आणि यातून मार्ग काढू. पण आता संजय राऊत तर आजारी पडलेले आहेत. उद्धव ठाकरे यांचं राहुल गांधी किंवा मल्लिकार्जुन खरगे यांच्याशी काही बोलणं झालंय असं दिसत नाही. आणि आज विजय वडेट्टीवार यांनी ही गोष्ट अधोरेखित केलेली आहे की काँग्रेसच्या स्थानिक कार्यकर्त्यांची जी भावना आहे ती हायकमांडला सुद्धा मान्य आहे. म्हणजे ठाकरे बंधूंशी युती न करण्याचा स्थानिक कार्यकर्त्यांचा, स्थानिक कमिट्यांचा, स्थानिक कार्यकारिणीचा निर्णय हायकमांडला मान्य आहे. हायकमांडनी म्हणजे मल्लिकार्जुन खरगे, राहुल गांधी, सोनिया गांधी यांनी यावर शिक्कामोर्तब केलेला आहे. विजय वडेट्टीवार यांची घोषणा अशासाठी महत्त्वाची आहे की आजपर्यंत स्थानिक कार्यकर्त्यांच्या भावनेवर हायकमांडनी शिक्कामोर्तब केलेलं नव्हतं. आता हायकमांडनी सुद्धा या भावनांपुढे मान तुकवली आहे. मुंबई महापालिकेमध्ये ठाकरे बंधूंबरोबर काँग्रेस युती करणार नाही. शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसने अजून निर्णय जाहीर केलेला नाहीये, पण शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद मुंबईमध्ये मर्यादित आहे. त्यामुळे काँग्रेसचा हा निर्णय महत्त्वाचा आहे. आपण आज हे तपासणार आहोत की काँग्रेसच्या या निर्णयाचे, ठाकरे बंधूंबरोबर न जाण्याचे निर्णयाचे नेमके काय परिणाम होते. पहिल्यांदा मी तुम्हाला सांगू इच्छितो की काँग्रेसचा हा निर्णय जो आहे तो आज अचानक झालेला नाही, म्हणजे धक्कादायक वगैरे काहीच नाही. काँग्रेसने अशा प्रकारच्या हालचाली काही दिवसांपूर्वी सुरू केल्या होत्या. एक तर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती झाली आहे, दोन भाऊ एकत्र आले आहेत. हे काँग्रेसला फारसं मंजूर नसावं, काँग्रेसला फारसं आवडलेलं नसावं, कारण राज ठाकरे नेहमी बिहारी लोकांविरुद्ध बोलत असतात. राज ठाकरेंबरोबर आपण गेलो तर बिहारमध्ये आपल्याला समस्या निर्माण होतील असं काँग्रेस पक्षाच्या स्थानिक नेत्यांना वाटत असावं. तसं विधान काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी काही दिवसांपूर्वी केलं होतं. वर्षा गायकवाड शांत होत्या, कारण त्या मुळात खासदार ज्या झालेल्या आहेत त्या शिवसेनेच्या मदतीशिवाय खासदार होऊ शकल्या नसते आहे, लक्षात घ्या. पण हर्षवर्धन सपकाळ यांनी स्पष्ट केलं होतं की राज ठाकरेंबरोबर जाण्याची त्यांची इच्छा नाही. उद्धव आणि राज ठाकरे यांच्या मैत्रीचा सोहळा जेव्हा वरळीच्या डोम थिएटरमध्ये झाला, डोम सभागृहामध्ये झाला, तेव्हा तिथे भालचंद्र मुणगेकर सोडून काँग्रेसचा एकही बडा नेता हजर नव्हता. सुप्रिया सुळे हजर होत्या, कम्युनिस्ट पक्षाचे नेते हजर होते, पण काँग्रेसचे फक्त भालचंद्र मुणगेकर माजी खासदार हजर होते, हे लक्षात घ्या.
परवा जेव्हा सर्व विरोधी पक्षांनी मिळून न्यायाचा मोर्चा काढला तेव्हा काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि मुंबई काँग्रेसच्या अध्यक्ष वर्षा गायकवाड दोघंही हजर नव्हते. कारणं काहीतरी दिली गेली की ते दुसरीकडे व्यग्र आहेत किंवा वर्षा गायकवाड कुठेतरी महाराष्ट्राबाहेर गेले आहेत वगैरे वगैरे कारणं दिली गेली. पण मूळ जो काँग्रेसचा मूड होता, नाराजी होती, ही काही लपली नाही. भाई जगताप होते, इतर काँग्रेसचे नेते व्यासपीठावरही बसले, बाळासाहेब थोरातांनी भाषणही केलं, पण प्रदेशाध्यक्ष आणि मुंबई काँग्रेसचे अध्यक्षा या मोर्चाला न येणं यामुळे एक गोष्ट नीट नक्की झाली, एक गोष्ट लोकांना जाहीरपणे कळली की काँग्रेस आता काय ठाकरे बंधूंबरोबर येत नाही. आणि आज विजय वडेट्टीवार यांनी याच गोष्टीवर शिक्कामोर्तब केलेलं आहे. हे कशामुळे झालंय? काँग्रेसच्या काही वरिष्ठ नेत्यांशी, काही प्रवक्त्यांशी माझं बोलणं झालं. त्यांनी मला अनेक गोष्टी सांगितल्या. काँग्रेस पक्षामध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर जायलाही काही नेत्यांचा पहिल्यापासून विरोध होता, काही कार्यकर्त्यांचा विरोध होता. त्यात लोकसभा निवडणुकीच्या वेळेला काँग्रेस आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये जागा वाटपावरून थोडा का होईना संघर्ष झाला. त्यामुळे काँग्रेस नेते नाराज झाले. उद्धव ठाकरेंनी आपल्या अनेक जागा पळवल्या असं त्यांचं म्हणणं होतं. विधानसभेला हा संघर्ष अधिक तीव्र झाला. संजय राऊत आणि नाना पटोले यांचं भांडण जाहीरपणे झालं हे लक्षात घ्या. जे होऊ नये अशी मविआच्या महाविकास आघाडीच्या समर्थकांची इच्छा होती तेच जाहीरपणे झालं. आणि मला असं वाटतं त्यामुळे मतदारांची काही अंशी तरी निराशा झाली आणि त्याचा फटका महाविकास आघाडीला विधान परिषद निवडणुकीत बसला. तुम्ही जर जागा वाटप नीट करू शकत नाही तर पुढे एकत्र येऊन सरकार काय चालवणार आहात असा प्रश्न मतदार मतदानाआधीच विचारू लागले होते. काँग्रेसचे नेते या सगळ्या भूतकाळाला, या इतिहासाला उजाळा देतात आणि म्हणतात उद्धव ठाकरेंनी आमच्याशी नीट वर्तन केलं नाही, उद्धव ठाकरे आमच्याशी वाईट वागले. थोडक्यात सांगायचं तर आमच्या जागा हिसकावल्या लोकसभेला, विधानसभेला सुद्धा आम्हाला सहकार्य केलं नाही, त्याचा फटका आम्हाला अनेक मतदारसंघात बसला. शिवसेनेचे कार्यकर्ते काँग्रेसच्या विरोधात काम करत होते, काही ठिकाणी काँग्रेसचे कार्यकर्ते शिवसेनेच्या विरोधात काम करत होते. हे सगळं आपल्याला माहिती आहे आणि ते आता काँग्रेसचे नेते प्रवक्ते मुंबईतले हे अधोरेखित करतायत. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि आमचा जागा वाटपाबद्दल संवाद होऊ शकत नाही. अशा वेळेला महापालिका निवडणुकीला वेगळं काय होणार आहे? युती का करायची?
काँग्रेसचा दुसरा मुद्दा जो आहे तो मला महत्त्वाचा वाटतो. जागा वाटपावरून युती होणार नाही, जागा वाटपावरून नाराजी वाढेल वगैरे, बरोबर आहे. आणि कसं आहे, 227 जागा आहे. जर दोन ठाकरे बंधूंची युती झाली तर काँग्रेसच्या वाट्याला किती जागा येणार आहेत? 2017च्या निवडणुकीमध्ये काँग्रेसला 31 जागा मिळाल्या होत्या. 31 जागा, सगळ्यात कमी जागा असाव्यात त्या काँग्रेसच्या. मला सांगा, काँग्रेस किती जागा मागणार 227 पैकी या ठाकरे बंधूंकडे? कारण मुख्य वाटप तर ठाकरे बंधूंमध्येच होणार आहे, स्पष्ट आहे. मुंबईतल्या 120 ते 125 महापालिका वॉर्डांमध्ये मराठी मतदाराचं प्राबल्य आहे. हे जे वॉर्ड आहेत ते दोघंही ठाकरे बंधू वाटून घेणार, यामध्ये काही शंका नाही आहे. त्यामुळे मग काँग्रेसला ज्या जागा येतील, उत्तर भारतीय प्रभावाच्या जागा येतील, जिथे अजून आज या क्षणाला आणि या आधीच्या 2017 आणि 2012च्या महापालिका निवडणुकीत भाजपचा प्रभाव स्पष्ट झालेला आहे. काँग्रेसचे 31 नगरसेवक कुठून निवडून येत आहेत? मुस्लिम बहुल भागांमधून ते निवडून येत आहेत. जिथे मुसलमान मतदार मोठ्या प्रमाणावर आहेत तिथे काँग्रेसला यश मिळत आहे. झोपडपट्टीच्या भागातून निवडून येत आहेत, तिथले काही भाग आधीच भाजपने कॅप्चर करून ठेवलेले आहेत. त्यामुळे काँग्रेसचं हे जे म्हणणं आहे की युती केली आम्ही ठाकरे बंधूंबरोबर तर आमच्या कार्यकर्त्यांची सुद्धा नाराजी वाढेल आणि मग प्रचारात सुद्धा दम उरणार नाही, हे एका दृष्टीने खरं आहे की काँग्रेसच्या वाट्याला तशाही फारशा जागा येणार नाही, 40-50च्या पलीकडे जागा येणार नाहीत युतीमध्ये. मग आपण 227 जागाच का लढवू नये असा विचार काँग्रेसने केलेला दिसतोय. दुसरा मुद्दा मला अधिक महत्त्वाचा वाटतोय तो असा की जर आम्ही ठाकरे बंधूंशी युती केली तर उत्तर भारतीय मतदार मुंबईमध्ये जो 50% अधिक आहे तो एकत्र नाही आहे विसरा. म्हणजे उत्तर प्रदेशचा मतदार, बिहारचा मतदार, राजस्थानचा मतदार, मध्य प्रदेशचा मतदार हा एकत्रित नाही आहे, पण सगळे मिळून जर टक्केवारी काढली तर मराठी मतदार हा काही लोक अजून मानतात की 35 ते 38% आहे. माझ्या मते तो आणखीन कमी झालेला आहे. पण हिंदी भाषिक असं म्हणा, हिंदी भाषिक मतदार, उत्तर भारतातून येणारा मतदार मुंबईतला हा जवळजवळ 60% घरात गेलेला आहे, 50%हून अधिक तर आहेच, याविषयी काय शंका नाही आहे. अशा वेळेला काँग्रेसने जर ठाकरे बंधूंची युती केली तर हा सगळाचा सगळा मतदार भाजपच्या पारड्यात जाऊन पडू शकतो. तो धोका आम्ही का पत्करावा?
काँग्रेस नेत्याला मी असं विचारलं की या उत्तर भारतीय मतदारांपैकी किती टक्के मतं तुम्हाला मिळणार आहेत किंवा मिळाली आहेत पूर्वी, तर त्यांचं असं म्हणणं होतं की अगदी तुम्ही धरा की 20% मतं मिळाली असतील आम्हाला किंवा 10-20% जी काय मतं मिळाली असतील. आम्ही जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरेंची युती केली यावेळेला तर ही मतं सुद्धा भाजपकडे जातील. म्हणजे भाजप जवळजवळ 100% उत्तर भारतीयांची मतं घेईल. मग आम्ही जर वेगळे लढलो तर भाजपची मतं कापू शकू. हे किती खरं आहे मला माहीत नाही, पण हा त्यांचा युक्तिवाद होता की आम्ही भाजपची मतं कापली, भाजपच्या उत्तर भारतीयांची मतं 10, 20, 25% कापली तर त्याचा फायदा हा अप्रत्यक्षरित्या उद्धव आणि राज ठाकरेंनाच होणार आहे, हे लक्षात घ्या. आमच्या जागा फार वाढतील असं आम्हाला वाटत नाही. 31 जागा होत्या, 35 होतील किंवा कमी झाले तर 25 होतील, पण ते आमच्या जीवावर आलेल्या जागा असतील. आणि निवडणुकीनंतर जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना महापालिकेत सत्ता स्थापन करण्यासाठी मदत लागली तर आमचे 25-30 नगरसेवकही महत्त्वाचे ठरू शकतात. लक्षात घ्या. 2017 साली काय झालं होतं विचार करा. 84 जागा मिळाल्या होत्या उद्धव ठाकरेंना, 82 जागा मिळाल्या भाजपला. अटीतटीची लढत होती, 2 जागांचा फरक होता. इतरांच्या पाठिंब्यावरच उद्धव ठाकरे सत्तेत आले. एकतर मनसेचे नगरसेवक 6 नगरसेवक फोडले, ते थेट शिवसेनेबरोबर आले, समाजवादी पक्षाचे शिवसेनेबरोबर आले, काँग्रेसनी पाठिंबा दिला आणि उद्धव ठाकरेंची सत्ता प्रस्थापित झाली. भाजपला सत्तेबाहेर राहावं लागलं. फडणवीस सांगतात आम्ही समझोता केला कारण शेवटी त्यावेळेला उद्धव ठाकरे हे आमचे सत्तेतले भागीदार होते राज्यातल्या वगैरे वगैरे. पण वस्तुस्थिती हे आहे की बाकी सर्व एकत्र आले म्हणून भाजपला सत्तेबाहेर राहावं लागलं. काँग्रेस नेते आणखी एक मुद्दा सांगतात की उद्धव आणि राज ठाकरेंच्या युतीमुळे हिंदुत्वाच्या मुद्द्याला अधिक बळकटी येते. आम्ही त्यांच्याबरोबर गेलो तर आम्हीही हिंदुत्वाच्या प्रवाहाबरोबर वाहून जाऊ. आमचं नॅरेटिव्ह जे आहे ते या देशातलं धर्मनिरपेक्षतेचं नॅरेटिव्ह आहे. आमचं नॅरेटिव्ह हे गांधीवादी समाजवादाचं नॅरेटिव्ह आहे. आमचं नॅरेटिव्ह हे सर्व धर्म समभावाचं नॅरेटिव्ह आहे. ते आम्ही का सोडून देऊ? आम्ही त्यांच्याबरोबर गेलो तर आम्हाला ते जे काय हिंदुत्व सांगतायत, आज उद्धव ठाकरे सांगतायत की आमचं हिंदुत्व शेंडी जानव्याचं हिंदुत्व नाही आहे, आमचं हिंदुत्व भाजपपेक्षा वेगळं आहे, पण राज ठाकरेंचं हिंदुत्व काय आहे अजून त्यांनी सांगितलेलं नाही. कदाचित उद्धव ठाकरे आज जे म्हणतायत ते राज ठाकरेंना मान्य असेल, पण त्याहीपेक्षा काँग्रेसची भूमिका वेगळी आहे, सर्व धर्म समभावाची आहे. आमची भूमिका हिंदुत्वाच्या विरोधाची आहे, लक्षात घ्या.
त्यामुळे आम्ही आमचं नॅरेटिव्ह का सोडू हा काँग्रेस नेत्यांचा तिसरा मुद्दा आहे. मित्र, काँग्रेस नेत्यांच्या युक्तिवादामध्ये दम आहे आणि काही लोक हे मानायला लागले आहेत की काँग्रेस जर वेगळी लढली तर कदाचित ठाकरे बंधूंचाच फायदा होईल. मी या सगळ्या युक्तिवादाचा विचार केला आणि मला असं वाटतं की आपण नीट विचार केला पाहिजे काय होऊ शकतं. काँग्रेस 227 वॉर्डमध्ये लढणार म्हणजे जिथे उद्धव ठाकरे यांची शिवसेना आणि मनसे मिळून लढतायत, जे ठाकरे बंधूंचे बालेकिल्ले आहेत, आपण असं धरू 227 पैकी अर्धे, आपण असं धरू 120 वॉर्ड्स हे ठाकरे बंधूंचे बालेकिल्ले आहेत, तिथेही काँग्रेसचा उमेदवार असणार हे लक्षात घ्या. याचा अर्थ मराठी विभागामध्ये, मराठी बहुल विभागामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराला फारशी मतं पूर्वी मिळालेली नाहीत, तरी काही मतं मिळालेली आहेत ना. अगदी आमच्या या माहीम मतदारसंघात सुद्धा काँग्रेसच्या उमेदवाराला वॉर्ड लेवलवर अगदी कमीत कमी 4 ते 5 हजार मतं तर मिळत होती. त्यामुळे मराठी विभागामध्ये सुद्धा, मराठी बहुल विभागामध्ये सुद्धा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या मतामध्ये थोडी कपात, थोडी कटौती, थोडी कात्री त्यांच्या मताला काँग्रेसचा उमेदवार लावू शकतो. ही धोक्याची घंटा आहे असं मला वाटतं. जर काँग्रेसचा उमेदवार नसेलच या मतदारसंघामध्ये तर काँग्रेसचे सर्वच सर्व मतदार हे उद्धव ठाकरेंना किंवा राज ठाकरेंना मतं देतील. काही लोकांच्या मते राज ठाकरेंना देतीलच याची काही खात्री नाही. उद्धव ठाकरेंना त्यांनी लोकसभा आणि विधानसभेला मतं दिलेली आहेत. पण महापालिका निवडणुकीमध्ये 1000, 2000, 3000चा फरकही महत्त्वाचा ठरतोय लक्षात घ्या. तेव्हा एखाद्या काँग्रेस उमेदवाराने मराठी विभागामध्ये, मराठी बहुल विभागामध्ये 2000 मतं जरी खाल्ली तरी फरक पडू शकतो. हा धोक्याचा कंदील आहे. उत्तर भारतीय विभागात काय होईल हे काँग्रेसवाले म्हणतात त्याप्रमाणे होईल की नाही आपल्याला बघावं लागेल. पण उत्तर भारतीय विभागातल्या बहुसंख्य वॉर्डामध्ये भारतीय जनता पक्षाचा विजय होतो हे पूर्वी दिसलेलं आहे. पश्चिम उपनगरामध्ये मोठ्या प्रमाणावर भाजपचा विजय झालेला आहे 2017च्या निवडणुकीमध्ये. काँग्रेसच्या 31 जागा या वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या आहेत हे लक्षात घ्या, एका ठिकाणून आलेल्या नाहीत. जशा उद्धव ठाकरेंच्या जागा या मराठी बहुल विभागातूनच येतात तशा काँग्रेसच्या जागा एका विभागातून आलेल्या नाही, काँग्रेसच्या जागा विखुरलेल्या आहेत. त्यामुळे उत्तर भारतीय मतदार काय करणार आहे? भाजपचा उत्तर भारतीय मतदार फोडण्यात काँग्रेसला यश मिळतंय का, हे आपल्याला हा मुद्दा आपल्याला तपासावा लागणार आहे.
एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, महाविकास आघाडी काय एकत्र राहत नाही. राज ठाकरे, उद्धव ठाकरे एकत्र राहतील अशी आता शक्यता आहे. पण तिथेही एक प्रश्न आहे, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होईल असं आता मानलं जात आहे, असं त्यांचे नेतेही सांगतायत की आमची युती जवळजवळ कन्फर्म आहे, पण अजून ही युती जाहीर झालेली नाही. अजून युती जाहीर झालेली नाही. बातम्या येत आहेत, मनसेनी आता आपले 125 उमेदवार ठरवलेले आहेत, 125 जागांवर दावा सांगितलेला आहे, या या जागा ते निश्चितपणे जिंकतील अशी शक्यता आहे, अशा बातम्या येत आहेत. मनसेनी उमेदवार निवडीचं काम सुरू केलेलं आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेनेही ते काम सुरू केलेलं असणार, याविषयी माझ्या मनात अजिबात शंका नाहीये. पण उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती योग्य वेळी किंवा लवकरात लवकर जाहीर होणं ही कार्यकर्त्यांच्या दृष्टीनेही आवश्यक गोष्ट आहे. याचं कारण नाही तर संशय पसरत जाईल. दोन्ही पक्षाचे कार्यकर्ते हा मतदारसंघ माझा, हा मतदारसंघ तुझा असं मनात घेऊन बसतील आणि नंतर गैरसमज वाढू शकतात, हे लक्षात घ्या. त्यामुळे एकदा युती जाहीर झाली, उद्धव ठाकरे राज ठाकरे, जागा वाटपाची चर्चा झाली, जागा वाटपावर सामंजस्य झालं की पुढच्या गोष्टी अतिशय सोप्या होतात. ते उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी लवकरात लवकर करायला पाहिजे. आपण मुंबई महापालिकेबद्दल इतकं का बोलतोय? कारण देशातली सगळ्यात मोठी महापालिका आहे. 54,000 कोटीपेक्षा कितीतरी जास्त आज या महापालिकेचं बजेट आहे आणि ही महापालिका आपल्या ताब्यात ठेवणं हा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेच्या दृष्टीने अतिशय प्रतिष्ठेचा मुद्दा आहे. गेली 30 वर्ष या महापालिकेवर उद्धव ठाकरे यांची सत्ता आहे. म्हणजे आधी अविभक्त शिवसेनेची होती, त्यानंतर भाजपपासून वेगळे झाले 2017ला, तेव्हाही शिवसेनेची सत्ता आली. आता शिवसेना फुटलेली आहे, त्यामुळे यावेळेला काय होतं हे महत्त्वाचं आहे. शिंदे काय उपद्व्याप करू शकतात हेही महत्त्वाचं आहे. शिंदेनी ठाकरे बंधूंची मतं फोडावीत अशी भाजपची अपेक्षा आहे. ती अपेक्षा जर पूर्ण झाली नाही तर शिंदेना सुद्धा भाजप आपली जागा दाखवून द्यायला मागे पुढे पाहणार नाही, याविषयी मला खात्री आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंची युती आता लवकरात लवकर होणं, जागा वाटपावर बोलणी होणं, निवडणुका जाहीर झालेल्या नाहीत हे मला माहिती आहे, होतील जाहीर. जशा नगरपालिका निवडणुका जाहीर झाल्या, नगरपंचायत निवडणुका जाहीर झाल्या, तशाच त्याही होतील. 30 जानेवारीच्या आत जर सर्व करायचं आहे तर फारसा वेळ लागलेला नाही. नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी 3 महिन्यात सगळं चित्र स्पष्ट होणार आहे. काँग्रेसने भूमिका आता स्पष्ट केलेली आहे. अजूनही शिवसेना नेते असं म्हणतायत, आज मी सचिन अहिर यांची एक मुलाखत पाहिली की आमचं अजून काही बोलणं झालेलं नाही वगैरे. विजय वडेट्टीवार यांनी जाहीर केलं की हायकमांडने आम्हाला मंजुरी दिली आहे, बोलणं करायची काही गरजच नाही आहे.
आता उद्धव ठाकरेंना काँग्रेस नेत्यांना सांगायचीही गरज नाहीये, कारण त्यांनी जाहीरपणे प्रेसला सांगितलेलं आहे की आमची युती आता होणार नाही, आम्ही जाणार नाही ठाकरे बंधूंबरोबर. त्यामुळे आता उद्धव आणि राज ठाकरे दोघं एकत्र राहणार. शरद पवार काय करतायत अजून स्पष्ट झालेलं नाही, पण मला शरद पवारांची ताकद मुंबईमध्ये कायम नगण्य वाटते आणि ती नगण्यच आहे. त्यामुळे आता अख्ख्या मुंबईमध्ये आपण काय करणार आहोत आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे मराठी बहुल इलाके आपल्या ताब्यात कसे ठेवणार आहोत. गेल्या वेळेला ठेवले उद्धव ठाकरेंनी, एकट्याच्या ताकदीवर ठेवले. आता राज ठाकरे त्यांना येऊन मिळालेले आहेत. माझ्या मते ताकद वाढलेली आहे. राज ठाकरे यांनी गेल्या वेळेला किती उमेदवार पाडले शिवसेनेचे ह्याची आकडेवारी पाहिली तर आता युती झाल्यामुळे कोणत्या कोणत्या वॉर्डामध्ये फायदा होईल हे लक्षात येईल. राज आणि उद्धव यांच्या युतीचा मराठी बहुल वॉर्डांमध्ये फायदा होणार याविषयी काही मला शंका नाही. मुद्दा असा आहे की उत्तर भारतीय बहुल जो भाग आहे, नॉन मराठी ज्याला म्हणतात, बिगर मराठी जो भाग आहे, त्यामध्ये उद्धव आणि राज ठाकरे यांची रणनीती काय आहे? ती रणनीती त्यांनी ठरवली असणारच, काहीतरी विचार केला असणार. अर्धे वॉर्ड म्हणजे 227 पैकी जर 120 वॉर्डमध्ये मराठी बहुल प्रभाव असेल तर उरलेल्या 107 वॉर्डमध्ये उत्तर भारतीयांच्या हातात सोपवून देणार असं तर होऊ शकत नाही. इथे भाजपचा जो बालेकिल्ला आहे त्याला छेद कसा देणार राज आणि उद्धव ठाकरे, हा विचार सुद्धा महत्वाचा आहे. जर भाजप तुमची मतं फोडायला शिंदेना पाठवतं तर भाजपची मतं कोण फोडू शकतं याचा विचार उद्धव आणि राज ठाकरे यांनी निश्चितपणे केलेला असणार. काही छोटे छोटे मुद्दे वॉर्डामध्ये असतात की जे मोठ्या पक्षाला शह देऊ शकतात. ही गणितं या निवडणुकीत खूप महत्त्वाची ठरणार आहे, ते लक्षात घ्या. निवडणूक जिंकणारे 2 ते 3 हजार मतांनी जिंकतील, निवडणूक हरणारे सुद्धा तेवढ्याच मतांनी हरतील, हे लक्षात घ्या. त्यामुळे फार अटीतटीची निवडणूक ही आहे. चित्र हळूहळू स्पष्ट होत आहे. थोड्याच दिवसात उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांची युती जाहीर होईल अशी सर्वांची अपेक्षा आहे. त्यामध्ये काही विघ्न येऊ नये एवढीच अपेक्षा मी व्यक्त करतो, एवढीच आशा मी व्यक्त करतो. कारण यावेळची महापालिका निवडणूक ही मराठी माणसाच्या दृष्टीने अटीतटीची निवडणूक आहे. जर ही निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकला तर मुंबईतल्या मराठी माणसाला काहीही महत्त्व उरणार नाही हे लक्षात घ्या.
बिगर मराठी लोक मराठी माणसाच्या डोक्यावर बसतील हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जे जे भाजप विरोधी पक्ष आहेत त्या सर्वांनी या मुद्द्याचा विचार केला पाहिजे. मराठी माणसाने सुद्धा या मुद्द्याचा विचार केला पाहिजे मतदान करताना. त्यामुळे राज आणि उद्धव यांना गाफील राहून चालणार नाही. भाजपची ताकद आहे, पैशाची ताकद आहे, सत्तेची ताकद आहे, तिचा मुकाबला अत्यंत अलर्ट राहूनच करावा लागेल. असो, आज एवढंच पुरे. Nikhil Wagle Original हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. तुम्ही बेल आयकॉन दाबा आणि सबस्क्रायबर व्हा. हा व्हिडिओ शेअर करा, हा व्हिडिओ व्हायरल करा. तुमचं मत जे आहे ते कॉमेंट्समध्ये जाऊन जरूर लिहा. आज एवढंच पुरे. धन्यवाद. Thank you very much.